नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Prof.Dinesh Kadam Patil sir या यूट्यूब चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व तमाम भावी अधिकाऱ्यांचं मी सहर्ष हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण जाहिरात पाहणार आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील सरळ सेवा भरती असो, अगर MPSC भरती असो किंवा कुठल्याही प्रकारची केंद्र सरकार, राज्य सरकारची सरकारी नोकरी संदर्भातली भरती असो, या भरतीच्या लेटेस्ट जाहिराती, लेटेस्ट अपडेट मिळवण्यासाठी जर अद्याप तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांनासुद्धा माझं चॅनल शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाची जाहिरात पाहणार आहोत, ती म्हणजे मुंबई विद्यापीठाची ही जाहिरात आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रत्येक सरळ सेवेची जाहिरात हे फक्त आणि फक्त आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे पुनश्च एकदा विनंती करतो की चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, या ठिकाणी मुंबई विद्यापीठाची जाहिरात आहे, महत्त्वपूर्ण जाहिरात आहे, नवीन फ्रेश कोरी करकरीत ही जाहिरात आहे मित्रांनो. तर बघा, नॅक पुनर्मूल्यांकनाद्वारे 3.65 CGPA सह अ++ श्रेणी, विद्यापीठ अनुदान आयोगाद्वारे श्रेणी 1 विद्यापीठ दर्जा, महात्मा गांधी रोड, फोर्ट, मुंबई 400032. जाहिरात क्रमांक AAQAICD 2024-25 615. तर मुंबई विद्यापीठाच्या आस्थापनेवरील खालील शासन अनुदानित एकूण 152 पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. बघा, या ठिकाणी पदाचे नाव मित्रांनो, विद्याशाखेचे अधिष्ठाता एकूण 4 पदे आहेत, प्राध्यापक एकूण 21 पदे आहेत, सहयोगी प्राध्यापक किंवा उपग्रंथपाल याच्या एकूण 54 जागा आहेत आणि सहाय्यक प्राध्यापक, सहाय्यक ग्रंथपाल याच्या एकूण 73 जागा आहेत. एक महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे आणि खूप चांगल्या प्रकारे मित्रांनो ह्या जागा आहेत. इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी muappointment.mu.ac.in या लिंकवर अर्ज सादर करावे. तसेच राखीव पदाचा तपशील, पात्रता, अनुभव, इतर नियम व अटी इत्यादी बाबतची सविस्तर माहिती विद्यापीठाच्या www.mu.ac.in या संकेतस्थळावर करिअर लिंकवर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, ही डिटेल तुम्हाला जर जाहिरात पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे.
आणि त्या लिंकला क्लिक करून आमचे टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा आणि या टेलिग्राम ग्रुपवर तुम्हाला ही डिटेल सविस्तर जाहिरात पाहायला मिळेल. जाहिरात खूप मोठी होती मित्रांनो, म्हणून आपण शॉर्टमध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी ही जाहिरात सांगत आहोत. परंतु डिटेल जर तुम्हाला सविस्तर जाहिरात पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी टेलिग्राम चॅनलची आमच्या लिंक दिलेली आहे त्या लिंकला क्लिक करून टेलिग्राम चॅनल जॉईन करावे. विशेष म्हणजे मित्रांनो, टेलिग्राम चॅनलवर आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण तज्ज्ञ प्राध्यापकांच्या या ठिकाणी तुम्हाला नोट्स उपलब्ध होणार आहेत. चालू घडामोडी, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK, GKमध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, पंचायत राज, चालू घडामोडी, सामान्य विज्ञान या सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला या ठिकाणी दिल्या जातील आणि लेटेस्ट अपडेट व जाहिरातीसुद्धा आपण टेलिग्राम चॅनलवर आपल्या टाकत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, या ठिकाणी सहाय्यक ग्रंथपाल, उपग्रंथपाल, प्राध्यापक आणि विद्याशाखेचे अधिष्ठाता या सर्वांची या ठिकाणी डिटेल जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे. पुढे पाहूया, विद्याशाखेचे अधिष्ठाता या पदासाठी पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आलेली जाहिरात AAQA ICD 2023-24 853 दिनांक 22 सप्टेंबर 2023नुसार सदर पदाकरता ज्या उमेदवारीने अर्ज सादर केलेले आहेत अशा उमेदवारांनी नव्याने अर्ज सादर करणे आवश्यक आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 7 ऑगस्ट 2024 सायंकाळी 5 वाजेपर्यंत राहील मित्रांनो. आणि 8 जुलै 2024ला ही जाहिरात जी आहे मित्रांनो प्रसिद्ध झालेली आहे. फॉर्म भरण्याचा शेवटचा दिनांक जो आहे तो 7 ऑगस्ट 2024 हा आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला या ठिकाणी जे काही आवेदनपत्र आहेत, अर्ज आहेत मित्रांनो, ते सादर करावयाचे आहेत. अतिशय सुंदर ही मुंबई विद्यापीठाची जाहिरात आहे मित्रांनो. विस्तृत सविस्तर डिटेल जर जाहिरात पाहावयाची असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे त्याला क्लिक करून टेलिग्राम चॅनल या ठिकाणी जॉईन करून तुम्ही जाहिरात पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, नवनवीन महाराष्ट्रातील सरळ सेवा भरतीच्या जाहिराती मिळवण्यासाठी जर तुम्ही अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. तसेच मित्रांनो, आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर या ठिकाणी मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, GK या सर्व विषयाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. तसेच मित्रांनो, MPSC संदर्भातले आणि सरळ सेवेच्या भरतीचे अपडेटसुद्धा आपण आपल्या चॅनलवर उपलब्ध केलेले आहेत. आणि या ठिकाणी इथून पुढे देखील आपण सरळ सेवा भरतीचे आणि MPSC भरतीचे या ठिकाणी लेटेस्ट अपडेट या ठिकाणी देणार आहोत, नवनवीन जाहिरातीसुद्धा देणार आहोत. म्हणून पुनश्च एकदा सांगू इच्छितो मित्रांनो की अद्याप जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल त्वरित सबस्क्राईब करून घ्या आणि नक्की आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you.